हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. घावण बनवताना तुमचे घावण व्यवस्थित होत नाहीत का? नॉनस्टिकी तवा वापरूनही घावण तुटतात, चिपचिपे होतात, तर आता टेन्शन नाही. ही एक ट्रिक वापरा आणि मऊ लुसलुशीत घावण आता सहज बनवा. कोणता तांदूळ घेऊया जेणेकरून घावण व्यवस्थित होतील, हेही टेन्शन तुम्ही सोडून द्या. अगदी कोणत्याही तांदळाच्या पिठापासून किंवा तांदूळ भिजत घालून अगदी मऊसूत लुसलुशीत घावण बनवा, अगदी सहज. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बघूया मऊसूत लुसलुशीत घावण. सगळ्यात आधी एक वाटी तांदूळ घेऊ. कोणत्याही प्रकारचा तांदूळ घेऊ शकता. एक चमचा उडीद डाळ. उडीद डाळ जास्त वापरायची नाही. एक वाटीला एक चमचा उडीद डाळ. आता हे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. धुवून घेतल्यानंतर एक ग्लास यामध्ये पाणी घालून घेऊ आणि चार ते पाच तास भिजत ठेवू. सकाळी बनवणार असाल तर रात्रभर भिजत घालू शकता. चार तासानंतर तांदूळ छान भिजलेत. आता हे बारीक वाटून घेऊ. अगदी बारीक वाटून घ्यायचे आहे. जास्त प्रमाणात करायचे असतील तर यामध्ये तीन ते चार वाटी तांदळाचे पीठ घालून सरसरीत पातळ असे बॅटर बनवू शकता. आणि कमी प्रमाणात करायचे असेल तर पीठ न घालता असे थोडे थोडे पाणी घालत पातळ बॅटर बनवून घ्या. इथे बघू शकता घावनासाठी इतके पातळ बॅटर हवे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालू, व्यवस्थित मिक्स करू. आता घावण बनवायला घेऊया. तवा चांगला तापू द्यायचा आहे. या तव्यावर थोडे तेल सोडू. इथे मी नॉन स्टिकी तवा वापरला आहे, तुम्ही बिडाचा तवाही वापरू शकता. असे एक स्वच्छ कापड घ्यायचे तव्यावर तेल पसरवण्यासाठी. आता गरम गरम तव्यावर घावण ओतू आणि अर्धा मिनिटं, फक्त अर्धा मिनिटं झाकण झाकू. अर्धा मिनिटांनी झाकण काढू. हे बघा, साईटून अशा कडा सुटल्या की समजा घावण तयार झाले. आता इथे लक्ष द्या, जेव्हा घावण तव्यावर उचलतो तेव्हा जाळीदार चाळणी किंवा जाळीदार प्लेटवर घावनाची वाफ घालून घ्यायची, जेणेकरून घावण चिपचिपे होणार नाही, एकमेकांना चिटकणारही नाही.
प्रत्येक वेळी घावण ओतताना तेल लावून कापडाने पुसून घेणे खूप महत्त्वाचे आहे, नाहीतर घावण उचलले जाणार नाहीत. मस्त मऊसूत लुसलुशीत घावण तयार आहे. मी तर इथे बसून खोबऱ्याच्या चटणीसोबत घावण खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. बाय बाय.